हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. मी आत्ता कर्नाटकातल्या मेडिकरी या गावामधल्या एका राजा सीट म्हणून गार्डन आहे तिथे आलेली आहे आणि हा तिथला व्ह्यू आहे. आणि हे तुम्ही बघताय, हे राजा सीट म्हणून इतकं सुंदर इथे असं लिहिलेलं आहे, हे मला खूप भावलं. आणि हे तुम्ही ह्या बाजूने बघा कसं फुलांनी डेकोरेट केलं आहे. आणि इथलं एक वैशिष्ट्य मला खास करून सांगायचं आहे की मी एकीकडे दाखवते आणि एकीकडे बोलते पण आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला जे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. अं, तर इथलं एक वैशिष्ट्य असं आहे ना की कर्नाटकामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जरी असतील, आपल्या महाराष्ट्राला शिकण्यासारखी ही गोष्ट आहे की छोट्या जरी गोष्टी असतील तरी तिथे अ, त्याचंसुद्धा दहा रुपये वीस रुपये का होईना तर तिकीट लावतात आणि मग आतमध्ये एंट्री देतात. म्हणजे आओ जाओ घर खुला असं आपल्या महाराष्ट्रासारखं नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्या इथे असं होतं. तर यातून काय होतं, उत्पन्न मिळणार आणि त्या उत्पन्नातून विकास कर कसा करता येईल याच्यासाठी हे उत्तम उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आत्ता मी पुन्हा एकदा ह्या राजा सीटवर येऊन इथेच मी संपवते. बाय बाय, भेटूयात पुढच्या भागात.